हाय सगळ्यांना. तर बघा, पहिल्यासारखं माझं रोजच्या रोज व्हिडिओ येईनात. आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, मी गावाला निघाली या. आणि कशाला निघाले होते तर माझ्या आजीला बघायला. आजीची तब्येत अचानकच खराब झाली, त्यामुळं मी गावाला गेल्यावरती दुसऱ्या दिवशीच आजी वारली. आता वारल्यावरती तिचं कार्य हे सगळं आवरून मी परत माझी माझी पुण्याला आले. बरं, पुण्याला आल्यावरती माझी तब्येत अचानकच खराब झाली. एवढी खराब झाली की मला उभं राहायला सुद्धा अवसान नव्हतं, एवढी खराब झाली. आणि दवाखान्यामध्ये माझं ट्रीटमेंट चालू होतं. 2-3 दिवसात मला थोडासा फरक पडला. फरक पडल्यावरती त्याच्यामध्ये झालं असं की गुरुवारी मला बऱ्यापैकी फरक पडला. म्हणजे ज्या बी दवाखान्यामध्ये मी ट्रीटमेंट चालू केली होती त्या डॉक्टरचा मला चांगला गुण आला. म्हणजे मला नेली अशी होती की धरून नेली होती, एवढी माझी तब्येत खराब झाली होती. पण 2-3 दिवसात जसं त्या डॉक्टरनी मला माझी ट्रीटमेंट केली आणि औषधं गोळ्यांनीच मी बऱ्यापैकी बरी झाली. पण गुरुवारी झालं असं की हे कामावणी आलं. आता कामावणी आल्यावरती मला हे काय म्हणलं की तुला माहिती आहे का आज काय झालं या? तर मी माझ्या स्वयंपाकाच्या गडबडीत होते, तर मी काय त्यांच्याकडं ऐकलंच नाही, त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं. तर म्हणलं आज विमान कोसळले आणि त्याच्यामध्ये 200च्या जास्त माणसं त्याच्यामध्ये सापडलेली आहेत. तर हे बातम्या बघायला लागलं, तरीसुद्धा मी ह्यांच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. मी माझ्याच नादात होते आणि मी माझ्या स्वयंपाकाच्याच गोंधळात होते, मी लक्षच दिलं नाही एवढं. आणि 2-3 दिवस म्हणजे घरामध्ये मी स्वयंपाक केला नव्हता, त्यामुळं मला काय घाई झालेली की पटकन काहीतरी स्वयंपाक करावा आणि आपल्या पोरांना खायला घालावं, हे माझ्या डोक्यामध्ये गमन होतं. तर मी स्वयंपाकाच्या गोंधळामध्ये मी काय त्या टीव्हीकडे लक्ष दिलं नाही आणि ह्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. पण त्या रात्रीला झालं असं, 11 वाजता मला एक व्हॉइस मेसेज आला. आता मेसेज आला तर मला आहे ना म्हणजे आजारपणात मी थोडंफार मला गुरुवारी त्या दिवशी बरं वाटत होतं. आणि व्हॉइस मेसेज आल्यावर मेसेज जे असा आला मला की मला आहे ना म्हणजे माझं काळीजच पूर्णपणे असं फाटल्यासारखं झालं. आता फाटल्यासारखं का झालं ते पण मी तुम्हाला सांगते. तर मेसेज कुणाचा आला ते पहिलं मी तुम्हाला सांगते. तर बघा, मेसेज एक शाहिला नावाची आपल्या सोशल मीडियावरतीच पोरगी आहे. तर ती आपल्या इथली नाही, बाहेर देशाची, युरोपची. तर तिची माझी ओळख बघा जवळजवळ 2-3 वर्ष झालं आमची ह्या सोशल मीडियामुळेच आमची ओळख आहे. आणि ओळख अशी आहे ना की आमच्या दोघींमध्ये नातं असं एवढं घट्ट आहे ना की ती शाळेला मला तिची मोठी बहीण म्हणती आणि प्रत्येक गोष्ट माझ्याबरोबर शेअर करते. आणि म्हणजे जरी आम्ही भेटलो नाही ना, तरी पण आमचं मोबाईलवरती बोलणं किंवा आमचं व्हिडिओ कॉल सारखा दोघींचा चालू असतो या. आणि मग ती इतकी रडायला लागली, इतकी रडायला लागली ना की मग मी तिला त्यावेळेस धीर दिला. धीर मी असा दिला की अगं म्हणलं, आपण तरी अजून काय डोळ्यांनी बघितलंय का? म्हणलं नसेल, असं काय नसेल, म्हणलं होईल सगळं ठीक. कारण मी तर इकडं पूर्णपणे हादरूनच गेले होते, पण तिला थोडासा धीर दिला, कारण तिचं आहे ना अवस्था एवढी बेकार झाली होती ना, तर लय म्हणजे लय. मग मी तिला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलवरती पण आम्ही दोघी पण म्हणजे ना माझं तर का म्हणजे माझं काळीज एवढं जे हलक्या, म्हणजे मी धीर देऊ शकते, पण मनातून मी पूर्णपणे तुटले होते. आणि मग मी तिला म्हणलं की काय काळजी करू नको, सगळं होईल व्यवस्थित. मग काय केलं, त्या दिवशी पाऊस पण लय होता आमच्या इकडं, अफाट पाऊस होता, टीव्हीला पण सिग्नल यायना. मग पटक्याने मी मोबाईल तिचा कट केला, म्हणजे व्हिडिओ कॉल कट केला आणि मोबाईलवरती सर्च केलं. सर्च जसं मोबाईलवरती केलं, ज्याची भीती होती तेच पुढं आलं. आता भीती कशाची होती तर बघा, ह्या सोशल मीडियामुळंच एका दादाची आणि माझी पण 2-3 वर्ष झालं ह्या सोशल मीडियामुळंच ओळख झालेली आहे. आणि तो दादा पण शाळेला जशी मला बहीण मानते तसं त्या दादाने सुद्धा मला बहीणच मानली होती. तर त्या दादाचं नाव बघा, बघा असं आहे, दीपक दादा आहे बरं का, मी त्यांना दीपक दादा असे म्हणायचे. तर त्या दादांचं मला डायरेक्ट माझ्या मोबाईलमध्ये, तर बघा मला डायरेक्ट आहे ना त्यांचा फोटो दिसला. फोटो जसा दिसला आणि त्यांच्याबद्दल जी त्या सोशल मीडियावरती त्या जे सांगतात ना लोक, त्यांनी जी काय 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 माहिती सांगितली ते बघून तर माझ्या पायाखालचं जमीनच हादरली पूर्णपणे. आता इतकं म्हणजे मनातून इतकी मी तुटले, इतकी मी तुटले की पूर्णपणे मी सुमत झाले. माझं डोकंच काय काम करा की नक्की काय करावं आणि काय बोलावं. आणि झालं असं की असं वाटत होतं की आपलं जवळचंच व्यक्ती कुणीतरी तिथं असं भयंकर घडलंय आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर. बघा, मी आता इथून पुढे ना खरंच मी तुम्हाला सांगते, सोशल मीडियावरती मी कुणालाच मा भाऊ म्हणणार नाही, कुणालाही माई बहीण म्हणणार नाही, खरंच सांगते. कारण की ना रक्ताच्या नात्यापेक्षा आहे ना ही लांबूनची जी बहीण भाऊ असतात आपण मानलेली, त्यांना पण आहे ना असं काही झालं ना इतकं इतकं म्हणजे ना इतकं बघा, इतकं बघा बेकार वाटतं ना, लय म्हणजे लय बेकार वाटतं आणि मनातून पूर्णपणे माणूस असं खचून जातं. तर तशीच मी बघा त्या दिवशी खचून गेले होते. आणि त्या दीपक दादाचं म्हणजे ना त्यांच्याबद्दल जर सांगायचं म्हणलं ना तर बघा, इतकं चांगलं पोरगं होतं ना. मी तर म्हणते एखाद्या बाई म्हणजे एखाद्या बाईचा भाऊ पण एवढाही करणार नाही, काळजी करणार नाही, एवढं ते दादा आहेत ना. एक 2-3 वर्ष झालं ह्या सोशल मीडियामुळेच आमच्या दोघांची ओळख झाली या. पण मेसेज, अजून फोनवर बोलणं, अजून म्हणजे इतकं आपुलकी असायची त्यांना लय म्हणजे लय, की बाबा ही कुठली आहे, ही कुठली आहे, ही जर आपलं काय घेणं देणं, पण तसं काहीच नव्हतं बरं काय त्या दादांचं. इतकी त्यांची असं म्हणजे माझ्याबद्दल इतकी त्यांना आपुलकी. आणि फोन कधी पण कधी पण फोन करा, जर माझा मिस कॉल गेला ना तर लगेच मला फोन, लगेच लगेच ते लगेच फोन, 2 मिनिटं का व्हायना माझ्याबरोबर बोलायचं. इतकं ते चांगलं दादा ना. आत्ता बघा एक 10-15 दिवसाच्या पाठीमागच आम्ही ना त्यांना एक मेसेज केला होता आणि त्यांनी पण मला मेसेजवरतीच आम्ही लय करून, आणि त्यांना माहिती होतं मला इंग्लिश वाचायला येत नाही, तरी पण मराठीमध्ये टाईप करायचं, अजून ते स्पीकरमध्ये बोलून पण त्यांचं म्हणजे मी स्पीकरमध्ये बोलले की ते पण बोलून असं काय पाठवायचं. म्हणजे एक रक्ताच्या नात्यापेक्षा बघा हे नातं असं निर्माण झालं होतं की ह्या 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 नात्याला आहे ना की एक काय नाव द्यावं अशा नात्याला की जे आपल्या रक्तातलं नसून सुद्धा की ते त्याला त्याचं असं काही घडलं आणि त्या गोष्टीचं मला एवढं दुःख आणि एवढं म्हणजे एवढी जीवाला हळहळ लागली. आणि त्या दादांबद्दलच नाही बरं का, ते दादा एक माझ्याबरोबर बोलत होतो म्हणून लईच हळहळ लागली मनाला. पण जेवढ्या पण माणसांचं तिथं असं काही झालंय ना त्यांच्याबद्दल सुद्धा माझ्या जीवाला लय हळहळ लागली या. कारण की कसं जरी आपल्या रक्ताचं नातं नसलं ना तरी पण आहे ना हे माणुसकीचं नातं आपल्यामध्ये आहे ना, माणुसकीचं नातं. म्हणून जे बी काय घडलं तिथं ते खूप भयंकर घडलं. आणि त्या गोष्टीचं 2-3 दिवस झालं बघा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझं कॉमेडी व्हिडिओ असतात, तर मला कॉमेडी सुद्धा व्हिडिओ बनवू वाटाना. आणि 2-3 दिवस झालं ते डोक्यात विचार आणि नको ते विचार येतात की ती प्लेन नसतीच उडली तर बरं झालं असतं, तिथंच जर त्याचं तिथंच काहीतरी बिघडाय पाहिलं होतं. आणि त्या जो प्लेन उडावतोय ते इमान चालवतोय त्याला वाटायला पाहिजे होतं असं की हे उडू शकणार नाही म्हणून त्याला तरी देवाने बुद्धी द्यायला पाहिजे होती. असं म्हणजे इतकं पुढचं असं म्हणजे इतकं मनामध्ये येतंय ना की एवढी माणसं त्याच्यामध्ये त्यांचं मृत्यू झाला. आणि ती हॉस्टेलमध्ये पण ती पोरं होती तर नवीन लागलेली जान जवान पोरं ते सुद्धा बिचारी म्हणजे मरणाच्या दारात बिचारी गेली, बिनकामाची, काहीच घेणं नाही देणं काय, त्यांचं तर पुढं किती स्वप्न असतील. अजून कुणी कुणाचं पोरगं हरवलं तर कुणी कुणाचं आईबाप हरवलं तर कुणी कुणाचं बायको हरवली तर कुणी ती अख्खी फॅमिली उद्ध्वस्त झाली. तर ते बघा, एक रक्ताचं नातं नसून हे माणुसकीचं नातं आपल्यामध्ये आहे, त्यामुळं एवढी हुळहुळ मनाला लागली या. आणि 2-3 दिवस झालं मला काय व्हिडिओ पण करू वाटानात बरं का. आणि माझी तब्येत तवापासून जी पूर्णपणे खराब झालेली आहे. आणि मला आहे ना लय लय बोलावं वाटतंय, लय बोलावं वाटतंय, पण मला आहे ना आता असं म्हणजे ना डोकं एकदम सुम आणि आहे ना सोशल मीडियावरती मी तेच बघते. ह्यांनी तर माझ्याकडे मोबाईल पण ठेवना, तर का तर तू तेच बघतीस मोबाईलमध्ये आणि परत परत काय नाही काय दुखणं परत वाढवशील. कारण मा मन लय हळवं आहे, मला आहे ना कुणाला कुणाचंही दुःख मी नाही बघू शकत हो. भले ते नात्यातलं नसू द्या, रक्तातलं नसू द्या, पण मला आहे ना ते दुसऱ्यांचं दुःख मला नाही बघू. मला वाटतं देवा सगळ्यांना सुखाचं समाधानाचं ठेवलं. माझ्या आजी वारली ना त्याचं मला एवढं काय वाटलं नाही, तर ते पण तुम्हाला सांगते. तर तुम्ही मला कमेंटद्वारे म्हणता तुम्हाला अशी कशी आजी वारली, आजीचं वय झालं होतं, उलट झालं हे तिचं चांगलं झालं. चांगलं म्हणजे ना तिला बोलता चालता मरण आलं आणि तिचं हाल झालं नाही. कारण म्हाताऱ्या माणसाचं आहे ना नवीन नवीन करतंय माणूस, पण नंतर जर पडून असलं ना तर जे करतंय ना माणूस त्याचं सुद्धा हाल होतं या, आणि जे बिछाण्यात पडलेलं असतंय ना माणूस त्याचं सुद्धा हाल होतंय, आणि जे करतंय ना ते सुद्धा कटळून जातं त्याचे घाणगुण काढून, हागणं मुतणं काढून. म्हणून आहे ना माझ्या आजीचं एवढं काय वाटलं नाही. म्हणजे आमच्या घरात मलाच नाही, तिच्या लेकी पण म्हणतात की तिला चांगलं मरण आलं, हिंडता फिरता तिचे घाण नाही गुण नाही काय नाही, सगळं चांगलं जिथलं तिथं झालं या. उलट तिला चांगलं मरण 80च्या पुढं तिचं वय गेलं होतं. त्यामुळं आजीचं एवढं काय एवढं एवढं नव्हतं काय की आजी अजून जगायला पाहिजे होती किंवा आजी म्हणजे तिने सगळं बघितलेलं आहे, हे जग दुनिया तिने सगळं बघितलेलं आहे. आता आपलं माणूस आहे म्हणल्यावर आपल्याला वाईट वाटणार त्या गोष्टीचं की एक मनाला कुठंतरी वाईट वाटणारच, पण त्या आजीचं एवढं काय नाही होतं हो, तिचं वय झालं होतं, म्हातारी होती, त्यामुळे तिचं काय नाही. पण ह्या माणसांचं किती म्हणजे हे बघूनच आहे ना, हे सोशल मीडियावरती मी बघून बघून माझं डोकं पूर्णपणे हँग व्हायला लागले या. आणि मी इतकी तुम्हाला सगळ्यांना हसवणारी, पण मी इतकी मी हसवते, पण माझं मन इतकं हळवं आहे, मला कुणाचं दुःख बघू शकत नाही मी. तर भाऊ बहीण भावांनो, मी एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. बोलायचं तर लय काय होतं, बरं आता एवढ्यातच मी व्हिडिओ स्टॉप करते.